तर मंडळी, आज मी तुम्हाला भरपूरच सोप्या पद्धतीने ही मोदकची रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूरच कमी साहित्य लागतात, जे सर्वांच्या घरी उपलब्ध असतात. म्हणजे मोजक्या तीन ते चार साहित्यामध्ये ही मोदकची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा किंवा कोणतीही कढाई घेतली घरची तरी चालेल आणि यामध्ये जवळपास एक मोठी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास पाव किलो इतके हे शेंगदाणे आहेत. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच्यानेच तुम्हाला माप घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजायला पाहिजे, जेणेकरून त्याची साल निघायला पाहिजे. आणि शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, शिवाय व्हिटॅमिनसुद्धा असतं. खायला इतके पौष्टिक असतात. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचे पदार्थ हे प्रत्येकाने खावेच, शरीरासाठी भरपूरच चांगले असतात. गॅसला मंद आचेवर करा व ह्याला चांगल्या प्रकारे एक तीन ते चार मिनिटापर्यंत भाजून घ्या. तर मंडळी, जवळपास तीन मिनिटांमध्ये शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत आणि तुम्हाला आवाज येतच असेल, चट चट चटकायला लागले की गॅस बंद करायचा आहे. आणि शेंगदाणे जास्त भाजून ओव्हरकुक करू नका, म्हणजे शेंगदाण्याला करपू देऊ नका. सगळ्यात जास्त चविष्ट हे Modak शेंगदाण्यामुळेच होतात, मग ह्याला योग्य प्रमाणामध्येच तुम्हाला भाजायला पाहिजे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या शेंगदाण्यांना एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता सेम पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी जाड पोहे घेत आहे. ज्या कोणत्या भांड्याने तुम्ही माप मोजून घेतलेलं आहे त्याच भांड्याने तुम्हाला अर्ध्या प्रमाणामध्ये पोहे घ्यायचे आहेत. म्हणजेच की जितके तुम्ही शेंगदाणे घेतलेत त्याच्या अर्ध तुम्हाला पोहे घ्यायचे आहेत. चिवड्याचे पोहे घेतले तरी चालेल किंवा रोजच्या नाश्त्यामध्ये जे आपण पोहे वापरतो पोहे बनवण्यासाठी ते पोहे घेतले तरी चालतील. कोणतेही पोहे घ्या आणि पोह्याचा पूर्ण ओलावा निघून जाईपर्यंत आणि पोह्याला मस्त असा कुरकुरीतपणे येईपर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून भाजून घ्यायचा आहे. पोह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं आणि अँटीऑक्सिडंट असतं, म्हणून पोहे हे शरीरासाठी भरपूरच फायदेशीर ठरतात. शिवाय Modak सुद्धा जास्त चविष्ट होतात. म्हणून मी तुम्हाला आज पोह्यापासून झटपट अशी ही मोदकची रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि ही प्रत्येकाला शंभर टक्के खात्रीने सांगतो आवडणारच. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका बरं का. पोह्यांना सुद्धा जास्त ओव्हरकुक करायचं नाही. जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपण पाहू शकता पोह्याचा रंग थोडासा पिवळा पडलेला आहे आणि मस्त याचा ओलावा निघून गेला की ह्याला कुरकुरीतपणा येतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम या भांड्यामध्ये आपल्याला पोहे वाटून घ्यायचे आहेत. पोहे चांगल्या प्रकारे थंड करून घ्या आणि पाहू शकता थोडासा पिवळा रंग आल्यावरच ह्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त भाजायचं नाही. जास्त ओव्हरकुक केलं की मोदकची चव बिघडून जाणार आणि शक्य असेल तेवढं ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पोहे वाटून झाले की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता पोह्याला मी एकदम फाईन वाटून घेतलेलं आहे. जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे, जरासुद्धा रवाळ ठेवायचं नाही.
आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेऊ आणि शेंगदाण्याची साल नाही काढली तरी चालेल आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याला वाटून झालं की ह्याचं कूटसुद्धा आपल्याला पोह्याबरोबर काढून घ्यायचं आहे. तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगतो, तुम्ही सालीसोबत वाटलात तर ह्याला जास्त प्रमाणामध्ये तेल सुटणार नाही आणि साल काढून वाटला तर तेल सुटण्याची शंभर टक्के मी खात्री देऊ शकतो. आणि शेंगदाणे वाटताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, एकदाच तुम्हाला मिक्सर चालू ठेवायचा नाही, म्हणजे दहा सेकंदापर्यंत वीस सेकंदापर्यंत चालवायचं नाही, एक तीन तीन सेकंद त्याला बंद चालू बंद चालू करून वाटायचं आहे, मगच अशा प्रकारे तुम्हाला बारीक वाटलं जाणार, नाहीतर याला तेल सुटण्याची जास्त शक्यता आहे. आता याच्यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी एक लहान चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि ज्या वाटीने मी दोन्ही जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने मी अर्धी वाटी काळं देशी गूळ घेतलेला आहे आणि ह्याला एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. काळं देशी गूळ हे शरीरासाठी फायदेशीर असतं, शिवाय इम्युनिटी पॉवर सुद्धा वाढते आणि हो डायबिटीज पेशंट सुद्धा हे मोदक खाऊ शकतात. आता चांगल्या प्रकारे गूळ आणि हे दोन्ही जिन्नस म्हणजेच की पोहे आणि शेंगदाण्याचे कूट एकजीव करून घ्यायचा आहे. हाताने मॅश करून करून ह्याला एकजीव करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक मी सिक्रेट जिन्नस टाकणार आहे ज्याच्याने हे मोदक जास्त चविष्ट होणार, ते आहे दोन लहान पॅकेट दुधाची पावडर. पूर्णपणे ऑप्शनल आहे दुधाची पावडर, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल किंवा ह्याच्या जागी तुम्ही नारळाची पावडर वापरलं तरी चालेल, म्हणजे सुक्या नारळाची पावडर. ते दोन्ही जिन्नस ऑप्शनच आहे, पण चव चांगली येते. नारळाची पावडर वापरताना तुम्हाला तीन ते चार मिनिटं मंद आचेवर त्याला भाजून घ्या, म्हणजे काय होणार, त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाणार. ना रवा वापरायचा आहे, ना नारळाची पावडर वापरायचा आहे, ना कोणते पीठ वापरायचे आहे. पूर्ण रेसिपी फक्त घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच बनणार आहे आणि इतकी सोपी रेसिपी आहे ही, सहज पहिल्या वेळेस सुद्धा नवशिके सुद्धा न चुकता हे मोदक बनवू शकणार. आता चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून झालेला आहे, तरी सुद्धा ह्याच्यामध्ये बारीक बारीक गुळाच्या गाठी अजून सुद्धा आहेत. तर ह्या बारीक बारीक गाठी आपल्याला पूर्णपणे विरघळून टाकायच्या आहेत, म्हणजेच की ह्याला चांगल्या प्रकारे बाइंडिंग येणार. त्यासाठी आपण काय करायचं आहे, इथं तेच मिक्सरचं भांडं वापरायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे सारण दोन दोन मुठी किंवा तीन तीन मुठी काढून घ्यायचं आहे, थोडं थोडं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा होणार आणि ह्याला मस्त अशी बाइंडिंग सुद्धा होणार. म्हणून ह्याला एक पल्स नाही तर दोन पल्समध्ये ह्याला चांगल्या प्रकारे फिरवून घ्या. एक पाच पाच सेकंद फिरवून घ्यायचं आहे, दहा दहा सेकंद वीस वीस सेकंद फिरवू नका, नाहीतर काय होणार, जास्त प्रमाणामध्ये शेंगदाण्याला तेल सुटेल आणि गुळाला पण पाणी सुटेल. असं संपूर्ण मिश्रण वाटून झालं की ह्याला पुन्हा मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला याची बाइंडिंग दाखवतो, किती मस्त बाइंडिंग आलेली आहे मिक्सरला वाटून घेतल्यावर.
पाहू शकता जबरदस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. आता मी तुम्हाला फटाफट Modak बनवून दाखवतो. दोन प्रकारचे Modak बनवून दाखवतो मी तुम्हाला आणि दोन्ही चविष्ट आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे Modak साचा घ्यायचा आहे आणि ह्याला आतील बाजूमधून तूप लावायचं आहे, थोडंसं तूप लावायचं आहे. तूप न लावता सुद्धा तुम्ही बनवू शकता कारण की बाइंडिंग चांगली आलेली आहे. तर हा Modak बाहेरून थोडासा चांगला दिसण्यासाठी, थोडीशी चमक येण्यासाठी ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि गार्निशिंगसाठी म्हणजे प्रेझेंटेशन चांगलं येण्यासाठी थोडीशी अशी खसखस, खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी फक्त प्रेझेंटेशन चांगलं येण्यासाठी मी इथे खसखस वापरत आहे आणि सोबतच काही तुकडे इथे पिस्ता वापरत आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी फक्त Modak चांगला दिसण्यासाठी करत आहे बरं का, म्हणजे प्रेझेंटेशनही चांगलं येणार आणि दिसायलाही एकदम मस्त दिसणार. आता ह्याला बंद करून घ्यायचं आहे, असं बंद करून घ्या, चांगला लॉक करा आणि ह्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे आणि बोटाने असं पहिलं साईडला दाबून घ्यायचं आहे. एकदम मस्त दाब द्या म्हणजे ह्याचा आकार चांगला यायला पाहिजे. तर मंडळी सारण भरून झाल्यावर असं मध्यभागी थोडीशी जागा ठेवायची आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट वापरणार आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदामचे लहान लहान काप करून घेतलेले आहे आणि एक चमचा दुधाची पावडर मिक्स केलेली आहे. चव चांगली येते, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण ड्रायफ्रूट वापरल्याने चवीला एकदम भन्नाट होतात. शिवाय हे दाताखाली आले की एकदम चव चांगली येते. चमचा दीड चमचा असं ड्रायफ्रूट भरायचं आहे ह्याच्यामध्ये आणि पुन्हा वरतून असं थोडंसं सारण टाकायचं आहे आणि ह्याला पुन्हा असं हलक्या हाताने आता दाब द्यायचा आहे आणि तोंड चांगल्या प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. हे झाले ड्रायफ्रूट्सपासून मस्त असे पौष्टिक Modak. आता साचा खोलूया आपण, थोडंसं एकदम प्लेन करून घ्या. बाइंडिंग चांगली आल्यामुळे आकारही मस्त निघतो. आता हळूवारपणे हा साचा खोलायचा आहे. अरे वाह, काय Modak दिसतायत, एकदम सुंदर. जितके दिसायला सुंदर आहे तितकेच खाण्यासाठी एकदम पौष्टिक लागतात बरं का. आता अशाच पद्धतीने दुसरा Modak तुम्हाला बनवून दाखवतो. पुन्हा ह्याला असं तूप लावायचं आहे. तूप लावल्यावर थोडीशी खसखस अशी पसरवून घ्यायची आहे. साच्याचं तोंड बंद करायचं आहे आणि मागच्या बाजूने म्हणजे खालच्या बाजूने सारण भरायचं आहे आणि हाताने दाब द्यायचा आहे. हे ड्रायफ्रूट न वापरता एकदम सोप्या पद्धतीने. गणपतीच्या नैवेद्याला Modak बनवायला कधी कधी उशीर होतो, उकडीचे मोदक बनवायला किंवा आणखीन भरपूर प्रकारचे तुम्ही Modak बनवला असाल, पण गणपतीच्या नैवेद्याला किंवा आरतीच्या वेळेस प्रसादाला झटपट हे दहा ते पंधरा मिनिटात Modak तयार होतात. कोणतेही जास्त साहित्य न वापरता फक्त तीन साहित्य वापरा, शेंगदाणे, पोहे आणि गूळ, आणि त्याच्यापासून झटपट हे पौष्टिक Modak तुम्ही सुद्धा सहज बनवू शकता. अगदी नवशिके सुद्धा सहज बनवू शकणार. आता पुन्हा हे साच्याचं तोंड उघडायचं आहे. अरे वा, पाहिलं ना मंडळी, दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी पौष्टिक. अशाच पद्धतीने उरलेल्या सारणचे मी संपूर्ण Modak बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो. कोणत्याही प्रकारचं पीठ न वापरता, तूप न वापरता, ना साखर वापरायची, मस्त असे पौष्टिक Modak ह्यावेळी गणपती बाप्पाला नक्की नैवेद्य म्हणून बनवा किंवा प्रसादासाठी बनवा. जबरदस्त अशी ही रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणार. ना नारळ वापरायचं ना रवा वापरायचा, झटपट ही रेसिपी पंधरा मिनिटात तयार होते.
आणि मंडळी तोंडात टाकताच विरघळणारी. मी तुम्हाला ह्याला तोडून दाखवतो, पाहू शकता दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि एकदम मऊसूद झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. आणि सारण भरल्यावर बघा काय दिसतायत मधून, सारण दाताखाली आलं की चव एकदम चांगली येते. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.